पुढची बातमी आली आहे आपल्या समोर, ती आहे भरत गोगावले यांच्या संदर्भातली. भरत गोगावले यांच्या घरात अघोरी पूजा झाल्याचा एक खळबळजनक आरोप वसंत मोरेंनी केलाय. दृश्यांमध्ये आपल्याला भरत गोगावले पूजा अर्चना करताना दिसतायत, तसंच एक यज्ञ सुद्धा होतो आहे. या यज्ञामध्ये आहुती देण्याची पद्धत ही दोन्ही हातामध्ये काही वस्तू धरून त्या जोरात अग्नीमध्ये टाकल्या जात आहेत. त्यावरूनच कदाचित वसंत मोरेंनी हा निष्कर्ष काढला असावा की ही पू-, पूजा करण्याची पद्धत ही अघोरी आहे. म्हणूनच वसंत मोरे यांनी केलेल्या आरोपाच्या अनुषंगानं काय चर्चा होतीये ती ऐकूया.
बाहेर राज्यातनं मांत्रिक आणायचे, घरामध्ये पूजा घालायच्या, हे कितपत योग्य आहे? घरामध्ये पूजा घालून तुम्ही अघोरी पूजा आहे, व्हिडिओ आहेत, ते फोटो आहेत, ही घरामध्ये पूजा घालायच्या आणि निवडणुकीच्या आधी बरोबर वीस नोव्हेंबरला निवडणूक होती आणि सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला भरत शेठच्या घरामध्ये मुक्कामी लोकं होती. ही मुक्कामी लोकं त्यांच्या घरामध्ये कुणी कशाकरता बोलवली होती तुम्ही? तुमचा जर तुमच्या कामावरती विश्वास आहे ना, मग तुम्ही ह्या अशा अघोरी पूजा कशा काय कशा करता घातल्या घरामध्ये?